झाल्यावर ना हो ना आधी झालेत नाही आधीच काय तर शुभेच्छा आणखी सतत दिवस मग काय करायचं गेलं का आपल्या वायाला शुभेच्छा ते होऊ द्या हा सांगणं मात्र एक मराठ्यांशी बेमानी करायचं नाही तुम्हाला आरक्षण द्यावं लागणार हा नादात पडायचं नाही सत्ता आलीन लय गो मताने आलो मराठ्यांच्या मताशिवाय सत्तेत कोणी येऊ शकत नाही बेमानी करायचं नाही आरक्षण द्यायचं पहिल्यासारखं लफड्यात पडायचं नाही या करीन आण ते हे करीन आण ते करीन मराठ्यांपुढे कोणतीही सत्ता टिकू शकत नाही ते शांत आहेत तोवर शांत आहेत त्यांना शांत राहून द्यायचं नाही तर कोणाच्या बापाला भेट नसतील सरकार काय नाही मग एकदा का मराठा रस्त्यावर उतरला ना मग तुमचं काय खरं नाही त्याचपेक्षा तुम्ही गोडी ना हाताळायचं आमचं आरक्षण आम्हाला द्यायचं तिनेही गॅजेट पण लागू करायचे मराठा आणि कुंडिया राज्यातलं एकच आहे ते पण द्यायचं उग सत्ता आली लय मोठे आले म्हणून मस्तीत यायचं नाही आणि या ठेवून करायचं नाही मस्ती मराठी आणि पुढे टिकत नाही आणि आम्ही ते टिकून देत नसतो आणि मी टिकोना देणार नाही तपासणी चाबरे मी त्या टायमाला लाडक्या बहिणी म्हणलो ते असे चाबरे ते अगोदर यांच्याकडे आटी फुटी काही नसतात कपा कप वाटी देत हा कुठून आणते तो पैसे बिले आणते तो आकडा इकडं पांढरे डोळे होते तिकडं इतकी हो, हजार कोटी आणले वाटील कुठून आणले याकानी घरी केलं नाही वावर केलं नाही कोणचं नाही सगळ्याच वावर तसेच येत पुढे मंत्र्याचे आमदाराचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री गृहमंत्री सगळ्याच वावर तसेच बनले पैसे आणले कुठून इतके आमचेच पैसे आम्हालाच वाटीत येत आणि आम्हालाच म्हणते इतक्या लाडक्या बहिणी वाटले आता बंदी केली दिसती आती घातल्यात म्हणलं आता काय भेटायचं नाही त्याने आधी अशा कशा घातल्यात काय आम्ही अशा आटी घालायला पाहिजे की ज्याला घर असन त्याला देण्यात येणार नाही हाशे आठ आज झालं पाहिजे त्यांची म्हणजे स्वतः स्वतःला म्हणजे ते असेच काढू शकते ना ते ज्याला घरी त्या लाडक्या बहिणी सगळ्या लाडक्या बहिणी घरी मग कोणाला देतो तुम्ही घेतो घ्या त्याला हे शेतकऱ्याचं काम करणार नाही हे लाडक्या बहिणीचं करणार नाहीत कर्जमुक्ती करणार नाहीत शेती मालाला भाव देणार नाहीत लाईट देणार नाहीत पाणी उपलब्ध करणार नाहीत डांबऱ्या बांधी देत नुसते रोड टाकी देत काय करते नुसते रोड खांदे सिमेंट काढी देत डांबर टाकी दे डांबर काढी दे सिमेंट टाकी दे दुसरं काहीच करीत नाही नुसत्या पाट्या आणि त्याच्यावर ते जिरा फोका आडेल भलू ऊस उजाक्यायचे इथून तो नुसते चित्र त्या समृद्धी बघितलं नुसते चित्र झेत आणि मग आहे ना त्याच्यावर इतकं टोल आणते म्हणजे हे नुसते रोड बांधतात गोर गरिबांना काय लागतं हे देत नाहीत त्यांच्या कापसाला भाव पाहिजे कांद्याला भाव पाहिजे त्रांशाला भाव पाहिजे सोयाबीनला पाहिजे गव्हाला पाहिजे नाही ते कडे नाही भाव कर्जमुक्ती नाही इकडे तेल वाढीत येईल मीठ वाढीत येईन सगळं वाढीत येईल कळून देणार नाहीत काही एका हाताने देतात आणि पाच पाच हाताने उडी हे लय नमुने बाजे पण आता आपणच मैदानात नव्हतो त्याच्यामुळं मजा नाही नसता आपण जर मैदानात असतो समीकरण जवळ असताना असता आता ते जाऊ दे आता काय आम्ही सगळे सामाजिक होतो नाही आम्हाला लवकर देऊ पण आरक्षण घेणार सुट्टी देणार काय ताकद वापरायची तो वापरायची पण पुन्हा हल्ले करीन पोरवर केशेस करीन रक्तपात करीन गोळ्या घालीन हे स्वप्न आता सरकारनं सोडून द्यायचं हा

जे मतदान एक करता एवढं मिळालं आणि एवढं यश मिळालं त्याला कारण आपण आहात कारण आपण सुरुवातीला लोकसभेला असताना भाजपचा याचाच फायदा ओबीसी घेत एकत्र एकट्ट मतदान भाजपला केलंय त्यामुळे सोशल मीडियावर तुमच्यावर खास टीका होतीये कसं पाहता येण्मा यामुळे भाजप सरकार आलं कसं काय होतं नवीनच आले एकत्र झाले जाऊ दे आता ते विश्लेषण तुम्हाला एखादी सांग काय काय झालं काय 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 नाही झालं पण मग ह्यामुळं भाजपाला हे नवीनच शोधे आता पण मी मैदानात नाहीये माझा समाज पण नाहीये कोणी आला तरी आम्हाला लढावंच लागला असतं हे आमच्या लक्षात आलं होतं आणि आमचं समीकरण जुळलं नव्हतं त्यामुळं विनाकारणच जे लोकसभेला सांगितलं तेच विधानसभेला मी सांगितलं होतं समाज मालक ठेवला होता आता पुन्हा समाजच मालक आहे आम्ही लढून मिळू आमचा शेवटचा खरा मुद्दा सांगतो तुम्हाला मला आमच्यासाठी राजकारण महत्वाचं नव्हतं आरक्षण महत्वाचं होतं आणि राजकारण का आमचा धंदा नाही आम्हाला गरीबाला गरज नाही गरीबाला आम्ही जाऊन विचारलं त्यांनी सांगितलं काही अडचण नाही रुसून द्या ज्याला तिकीट मिळत नाही ते काही फरक पडत नाही आम्हाला आम्ही तुमच्या सोबत आहेत गरीबाला आपल्याला आरक्षण पाहिजे राजकारणाची देणं घेणार नाही तुम्ही मानता आणि त्या लाड्यात उभा राहायला तयारी मला ज्यावेळेला मराठ्यांनी सांगितलं आणि तुम्हाला ते सामूहिक आम्हाला उपोषणात दिसन सरकार गुडघ्यावर केलेलं मराठी धन्यवाद निवडणुकीनंतर लक्ष्मण हलके यांनी मंत्रिपदाची मागणी केली याच्याकडे कसं पाहताय नाही ना ते त्याचा त्याचा वैयक्तिक मत आहे ज्याचं त्याचं मत आहे काय मागाव नाही नाही त्यांनी काय मागवलं ते वैयक्तिक मत आहेत ते त्यांनी मागायचं का नाही फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे लढताना गोरगरीब धनगरांसाठी पण लढावं त्यांचा खूप आक्रोश आहे त्यांना सुविधा जास्तीच्या मिळतील आणि ते का मागाव नाही मागावं याच्यात मी का पडावं मी त्यांना कधी विरोधक मानलं नाही याच बोलतो मी कधीच मानलं नाही मानणार बी नाही मानल्यावर बघू आजपर्यंत नाही पण ते आमच्या विरोधात विनाकारण बसतायत सगळेजण ज्या धनगर समाज आरक्षणाला आमच्यामुळे धक्काच लागत नाही विनाकारण धनगर नेते आमच्या विरोधात जात आहेत समाज नाही म्हणत आम्ही समाज कधीच जाणार नाही उगच उग काहीच गरज नाही त्यांचं ना आमचं काहीच वाकडं नाही कुठंच उभ्या वर्षत नाही काहीच वाकडं नाही आमचं धनगर आरक्षणाला धक्का लागत नाही कसं विरोध करा काही गरजच नाही ना उलट धनगर मराठे सगळे एकत्र राहिले तर सत्ताच दोन तीन जाती पलटी लिस्ट हे सत्य बर मला नाही पडायचं पण धनगर आरक्षणाला धक्का लागत नाही त्यांनी उगच विरोधी करायला नाही पाहिजे उलट आमचे मोठे होण्यासाठी धनगर समाजाने प्रयत्न केला पाहिजे उद्या सत्ता स्थापन होणार आहे आणि नवीन एक त्यांचं खंड आहे की नक्कीच मंत्री विधी करणार त्याच्यानंतर परत मग सत्ता स्थापन व्हायला वेळ लागणार आहे मग आपल्या आंदोलनाची जी तारीख आहे उपोषणा सगळं ठरलं काय आता बोल झाले ते करतात का पुढे झगले तारीख पुढे ढकल्यावर तारीख आता ते तारीख तर मी सांगणार तुम्हाला बोलून घेऊन सांगणार मी तुम्हाला कधीच लपवत नाही मीडियाला मी कधी काही लपवत नाही कारण एवढा ज्वलंत मुद्दा आहे आरक्षणाचा मीडियाच्या बांधवने ताकतेना लावून धरला ना धर खरंच ना आणि कौतुक करतो मी प्रत्येक वेळेस की आमचा जेवढा ताकतेनं लढा होता तितकाच ताकतेने मेडवाल्यांना सुद्धा लावून धरला होता आजही आहे त्या त्यामुळे त्यांना मी खोटं बोलत नाही त्याच्यामुळे तारीख आणखी ठरली नाही आपली तुमच्याशी कधी खोटं नाही बोलणार पण तुम्हाला बोलून घेऊन सांगा एकदा सरकार स्थापन होणार नाही काय होईल आम्ही तारीख डिक्लेअर केली नाही सरकार स्थापन नाही करायची तिथे सरच करते मग त्यांनी याला मोर देवपोषण करून मग सरकार स्थापन करू त्यांनी निवडणुकी तारीख तशीच लांबली होती पुढं त्यामुळे त्यांचं होईपर्यंत नाही आता त्यांचे काय आता शिपात घेतात घेत काय त्याच्याशी आम्हाला अजिबात देणं घेणं नाही कारण निवडणुकीच्या मैदानात आम्ही नव्हतो त्यामुळे आम्हाला काय दुःख नाही त्याचं आता आमच्या लेकराचा विषय आमच्या पुढं सगळ्या पक्षात आमचा मराठा समाज आहे कारण तो बलाढ्य दे मी माझ्या मराठा समाजाचा आहे सगळ्यांचा त्याच्यामुळे आता सगळेजण मिळून आरक्षणासाठी लागणार आहे आता त्यांना मिळालं मंत्रीपद मिळून कुणाला आमदार झालं कुणी त्यांच्या लेकरात का आमच्या लेकरात काय गोरगरीबाच्या म्हणून आता आम्ही आमच्यासाठी जुळणार आहे आणि सगळ्या आमदाराला मराठी आता बोलायला लावणार नाही बोलला ना मराठ्यांशिवाय ते सत्तेत बसलेलीच नाहीत त्यामुळे मराठी आता सोडणार नाही त्यांना नाही बोलला ना मतदान करणारेच मराठी त्याला कचरा धरून बाहेर काढतील तुम्हाला सत्य सांगतोय हा फुकट ना मतदान केलं म्हणजे भाऊ तुला आरक्षणात बोलला अकरा आयुष्यात प्रश्न आहे कारण रोज कोरोना करायला लागायला त्यामुळे त्यांचं हो द्या आपण तारीख डिक्लेअर करू कारण मी आज अचानक आलो होतो तेव्हा परवाच्याला माझा मुलाचं दुखायला लागलं असं आज तिसरा दिवशी अचानक म्हणून मी आज जालन्याला हॉस्पिटलला गेला भेटायला आलो होतो त्यामुळे तिकडचं बी काय मला मंत्रालयातलं काय काय नाही कोण ठरलंय किती जण ठरलंय आणखी माहिती घेतली नाही मी त्यामुळे त्याच्यावर आता काय बोलत नाही मी ते पोराची प्रकृती खूप खराब झाली होती म्हणून मी भेटायला आलो हा मी म्हणलं ना आम्हाला काय फरक न करतो माझं म्हणणं काय सांगितलं मी तुम्हाला की धनगर बांधवांना खरच विरोध करून त्यांच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्काच लागत नाही तुमचं आमचं आयुष्यात वैर नाही आयुष्यात वैर नाही धनगर बांधवांचं मराठ्यांचं आयुष्यात मग ने काय विरोध करावा धनगर समजता आम्हाला विरोध करत नाही करत नेत्यांनी का विरोध करावा कारण आम्ही तुमचं काही बिघडीलच नाही ना आमचं आरक्षण ओबीसी मान्य करा तुम्ही गॅजेट येत आमचे तुमच्या आधीचे तीनही हैदराबादचा असल सातारा संस्थांचा सन बॉम्बे गव्हर्नमेंटचा सन चौथा गोष्ट सांगतो त्र्याऐंशी क्रमांकाला कोण आणि कोण बि आणि मराठा एकच आहे दोन हजारच्या ह्याचा अध्यक्ष या तुम्ही विरोधच का करताय आम्हाला बरं तुम्हाला धक्का लागायचा समज सुद्धा नाही धनगर आरक्षणाला हे सगळे धनगर बांधवांना पण करतोय नाही लागत तुमचा वेगळा प्रवर्ग आहे एंटी एजंटीचा तुम्ही कमवून विनाकारण आमचे विरोधक होता विनाकारण म्हणतोय विनाकारण कशामुळे तुम्ही विकत घेता तुमचं नामचं जर वैरच नाही तर तुम्ही का भांडणिकात घेता हे सवाल आहे माझा काहीच गरज नाही ना तुमच्या आरक्षणाला धक्का लागत नाही तुमचा आम्ही मागत नाही हा तुमच्या वाटा गेलोत ना आम्ही मग आमच्या वाटात आम्ही वाटत नाही तुम्ही का बळत वाटा जाताय नाही जा मग त्याच्यामुळे काय होईल मग आता मराठीतरी दोषण करायचं शेवटचं देवेंद्र फडणवीस यांची वर्णी लागलेली आहे विरोध केला म्हणजे काय की ज्यावेळेस सत्तेत माणूस असतो त्यावेळेस सत्तेलाच भांडावं लागत असतो मग तो कोणी पण असू द्या आम्ही त्यांना विरोध केलाय म्हणजे काय सत्तेत ते का होते म्हणून केला ते जर सत्यतच नसते तर विरोध करण्याचा काही प्रश्नच येत नाही एक ती नियतीचीच म्हण आहे की जो सत्य ते त्यालाच भांडावं लागत असत आणि सत्यतच नाही भांडून काय करायचं त्यामुळं देणारे ते होते त्यामुळे त्यांना भांडलो होतो आणि भांडणार सुद्धा भांडणार सुद्धा कारण माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांच्या आयुष्याचा प्रश्न आरक्षणाचा धनगर समाजाच्या गोरगरिबांच्या लेकरांचा आयुष्याचा प्रश्न आरक्षणाचा मग काही काळी समाज असेल तुम्ही महादेव कोळी समाज असा राजपूत समाज असन लिंगायत समाज असल बांजारा समाज असल यांचे वेगळे प्रवर्गाचे आरक्षणाचे मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा विषय मी भांडणार आहे नुसतं भांडणारच नाही तर सोडणार सुद्धा कारण शेवटी सरकार ते पालकत्व राज्याचं त्यांच्याकडे आणि त्यांना गोरगरिबांचे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडावेच लागणार आहे ते बघा वैचारिक मतभेद वेगळे राजकारणाचे मतभेद वेगळे परंतु मराठ्यांच्या लेकराच्या आयुष्याचे प्रश्न आहेत हे विषय वेगळा आहे त्यामुळे सोडणार मी कोणालाच नाही कोणी पण बसू दे स्थापन झाल्याच्या नंतर आपण डिक्लेअर करणार सामूहिक उपोषणाची आंतरवालित हे फायनल आहे शंभर टक्के आंतरवालित होणार पण आता त्याचं सांगता येत नाही बहुतेक मुंबईतही उपोषण होऊ शकतं कारण बऱ्याच पोरांचा संबंध होतं आणि बहुतांशी कोट्या मराठ्यांचं कोट्यावधी मराठा समाजाचा संबंध होतं जरा आली पुन्हा चालत म्हणजे मागच्या वेळेस आपण थोडं पुढं जायचं होत पुढे जाऊ आता आझाद मैदानला उपोषण होऊ शकतं अशी शक्यता आहे पण समाजाला विचारून ते काय व्हायचं होईल पण फायनल सरकार स्थापन झाल्याच्या नंतर आंतरवाली सामूहिक उपोषण होणार आणि खूप भव्य दिव्य होणार ते असं पुन्हा देशाने बघितलं नसत सोडणार नाही कोणाला मी आरक्षण घेत अधिकार हे बघा आपण कधीच भांडत नेत ज्याला त्याला अधिकार मी आज म्हणलो घेऊ शब्द पूर्वीपासून सांगतो मी प्रत्येकाला अधिकार आहे कोणी उपोषण करू शकतो मागणी करू शकतो काय अडचण नाही आणि आम्ही कधीच ओबीसीच्या ओबीसी बांधवांना किंवा त्या समाजाला विरोधक मानलेला नाही कधीच कधीच नाही माझ्या तोंडातून आतापर्यंत ओबीसीना सामान्य एक वाईट शब्द गेले मी ते सोडित नाही मी आणि सोडणार बी नाही कारण हे कोणाचेच नसतील त्यांचे नाही ना आमचे नाही आणि आता जे जे स्वतःला ओबीसीचे नेते समजतायत ने ना त्यांना तर पक्कला आता ओबीसी निघित हे कशासाठी होते काय मागणी केली आणि काय मागते हे गोरगरिबाचे लेकर सुधारावं याच्यासाठी नाही हे त्यांच्या लक्षात आलेले आणि आम्हाला विरोध काय दोन तीनच नेत्याचा आहे दोन तीनच नेते तेवढेच समाजाचा नाही ना धनगर समाजाचा आम्हाला विरोध आहे समाज म्हणलो आम्ही ना आम्हाला छोट्या म्हणजे गोरगरीब सामान्य माळी समाजाचा आहे ना, ना मला अठरा पगड जातींचा आहे ना बारा बोलतेदारांचा आहे ना ओबीसीचा थोडेफार नेते ते असते आमच्या आहेत ना त्यांना काय नाव आज लेकराच्या बाजूने बोललं पाहिजे मराठ्याच्या लोकांना सॉरी हा गोरगरीब मराठ्यांच्या लेकराच्या बाजूने बोललं पाहिजे पण आमचे पाच सात जण असेल ते आम्हालाच विरोध करतील त्यांना आयुष्यात काय करता आलं नाही समाजासाठी मी करतो मी समाजाला आरक्षण देण्यात आणि लढाई करण्यात सक्षम झालो आणि मी काय खपाना भाऊ त्यांना खपत नाही पचत नाही माच माँग मागाय लागलेत बरं आमचेच अरे आपल्या लेकराला ले मागू लागा यार बोलू लागा मी तर नंतर दोन काना खाली ठेवून द्या नंतर हे आरक्षण शंभर टक्के मराठ्याला मिळाल्यावर बोलून येऊन दोन कान खाली लावा चालतं दी आता ती वेळ आहे का आज समाज स्वतःची लेकरं मोठे होत म्हणून झुंजतोय हा रिअल सांगतो हे मी पोटतडकी शब्द सांगतो आज मराठा समाज गाव खेड्यातला असा झुंजतोय भयानक कि खूप ताकदीने संघर्ष करतो आणि त्याची बी तयारी काल आम्ही तुळजापूर पंढरपूरला दर्शनाला गेलो होतो तात्तीनं गोरगरी बाहेर निघला होता टाक आणि सांगितलं पण नव्हता आधी या म्हणून अचानक दोन दिवस अगोदर दर्शन ठरलं आणि लोक आले म्हणजे त्याचा अर्थ मला सांगायचा की लोक खूप पोट तिडकीनं संघर्ष करतात माझे गोरगरी मराठी आपले लेकर मोठे व्हायत जे चार पाच जण आमच्यात बोलणार आहेत ना त्यांना कमीत कमी हे तरी कळायला पाहिजे की जाऊ दे यार आपण गोरगरी लेकर मोठे आरक्षण मिळू आयुष्यात आपल्यात नाही करता आलं काही आडो पाडण्यापेक्षा आपण लढू लागू नसल मागा लागत आणि माझ्या माग लावते पण माझ्यावर का परिणाम होणार नाही ते माझ्या गोरगरीबाचा माझ्यावर विश्वास येतो आणि मी गरिबासाठी लढणार तुम्हाला का काय ते काय करायच करा आंदोलन संपल्यावर बघू बघणार आहे ना सोडणार नाही तुम्हाला मंत्रिमंडळाची स्थापना सरकारला नेमकं काय दाँग सांगणार